श्री स्वामी समर्थ. नशीब बदलण्याआधी दिसतात हे शुभ दहा संकेत तुम्हाला दिसलेत का? तर त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोणाला श्रीमंत व्हायचं नाही असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे. असे म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धनधानी धान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुखशांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर वाढीबरोबरच माणसाचा मानसन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभचिन्हे दिसू लागतात. जर तुम्हालाही अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे. चला या चिन्हाबद्दल जाणून घेऊया. पहिलं लक्षण आहे म्हणजे जर तुमच्या घरात अचानक मुंग्या दिसल्या, वर्तुळ बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात महालक्ष्मीजीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळेल. तर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते एक शुभ आहे की एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसले किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असेल याचे समजले, त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पेट ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोहोचेल पोहोचला आहे. मग मुंग्या आपोआप परत येतील. दुसरा संकेत, जरी पक्ष्यांनी आपली घरटी झाडांच्या डाळीवर बनवल्या आवड बनवायला आवडतात आवडत असली तरी आजच्या काळात जागेअभावी पक्षी घराच्या खिडक्या, आकाशकंदील इत्यादी ठिकाणी घरटी बनवतात असे अनेकांना अनेकदा दिसून येते. अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोवळ्या बनवतात. तुम्हाला माहिती आहे का, घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्ष्यांचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात. वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घटके घरटे बनव बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितले जर तुमच्या घरात एखाद्याने किंवा पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या, ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. तिसरा संकेत, सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच ती पळवून लावणे सुरू होते. खूप कमी लोकांना हे माहिती असेल की घरात पाल दिसणे शुभ मानले जाते. खास करून तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखीनच भाग्यवान असतील, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देईल. मान्यतेनुसार सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि हकलून देतात. पण आम्ही तुम्हाला इथे सांगतो की अचानक पाल दिसणे शुभ आहे मानले जाते. जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीजीच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसले दिसेल तर घरातील प्रगतीचे लक्षण आहे. तसंच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. चौथा संकेत, चौथे लक्षण म्हणजे सहसा जेव्हा आपले हातपाय खाजतात, म्हणजे हातापायांना खाज येते, तेव्हा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की या पायांना खाज येण्यामागे काही शुभ चिन्हे दडलेली असतात. तथापि याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही, परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगतात की धन लाभ होणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणता हात खाजण्या खाज येण्यासाठी शुभ आहे. तर कोणाचा डावा हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. हाताला खाज येणे हे धनाचे धनलाभाचे लक्षण आहे. धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून जा की अच्छे दिन येणार आहे. पाचवा संकेत, जर स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे. सहावा संकेत, असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. सातवा संकेत, जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे लक्षण आहे. आठवा संकेत, घुबड हे महालक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत.
घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते. शकूनशास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आहे, अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसलं असेल तर ते धन मिळण्याचे का संकेत आहे. तर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते. यामुळे घराची प्रगती थांबू शकते. नववा संकेत, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. दहावा संकेत, जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो आणि लवकरात लगातार असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे. तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहेत. तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा संकेत असा आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात. स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात, विशेषतः लोकांना रात्री जास्त स्वप्ने पडतात. काही स्वप्ने वाईट असतात, काही चांगले असतात आणि काही खूप भीतीदायक वाटतात, जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येत येतात. अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले असेल तर हे शुभ संकेत, चांगले लक्षण मानले जाते. हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्त्व आहे. झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांशी संबंध आहे. जर तुम्हालाही अशी स्वप्ने दिसली तर हे देखील एक लक्षण आहे की तुम्हाला लवकरच कोणता ना कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा मिळणार आहे. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.